कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात संचारबंदी लागू केल्याने सर्व धार्मिक स्थळे बंद करण्यात आली होती. त्यात माहूर गडावरील जगप्रसिद्ध श्री रेणुका माता मंदिराचाही समावेश आहे. मात्र राज्य सरकारने अनलॉक केलेल्या अठरा जिल्ह्यात नांदेडचा समावेश असून जिल्ह्यातील सर्व व्यवहार सात जून पासून सुरू झाले आहे. त्यात सिनेमागृहे देखील उघडण्याची परवानगी देण्यात आली. मात्र देवाची दारे उघडण्याबाबत सध्या तरी निर्णय घेतला गेला नसल्याने उद्धवा अजब तुझे सरकार म्हणण्याची वेळ आली आहे. राज्यात कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा प्रादुर्भाव कमी झाला आहे. दररोज आढळणाऱ्या कोरोनाबाधित रुग्णांची संख्या देखील कमी झाली. यामुळे राज्य सरकारने लॉकडाऊनचे निर्बंध शिथिल करत सात जून पासून अनलॉक प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला. सर्व खासगी कार्यालये उघडण्यापासून ते थिएटर्स, मल्टिप्लेक्स, नाट्यगृहे सुद्धा नियमितपणे सुरू करण्यात आली आहे. मात्र मंदिर, मस्जिद व इतर धार्मिक स्थळांचे दार उघडण्यात आले नाही. तीर्थक्षेत्र माहूर हे साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्णपीठ असून देवी देवतांचे माहेरघर आहे. माहूर शहरातील बहुतांश व्यवसाय श्री रेणुकादेवी मंदिरावर अवलंबून आहे. मंदिर बंद असल्याने येथील अर्थकारण ठप्प झाले आहे. लॉकडाऊनमुळे प्रसाद, हार, फुले विक्रेते व हॉटेल व्यावसायिकांची आर्थिक कोंडी झाली आहे. मंदिर खुले करण्याचा निर्णय तात्काळ घ्यावा असे मत भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हाध्यक्ष विनोद भारती यांनी व्यक्त केले आहे. सरकारने आर्थिक सहाय्य देऊ नये, परंतु मंदिरे उघडण्याची मागणी केली रेणुका माऊली व्यापारी असोसिएशन सदस्य यांनी केली आहे.
गेल्या दीड वर्षापासून कोरोनाच्या या महामारीमुळे समस्त महाराष्ट्रावर एक फार मोठं संकट आलेलं आहे. त्याचबरोबर आज कोरोनाचा प्रादुर्भाव फार चांग बऱ्यापैकी कमी झाले प्रमाणात झालेला आहे. त्या अनुषंगाने <clears throat> महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की आज आपण <clears throat> साडेतीन पीठापैकी मूळ पीठ आहे श्री क्षेत्र माहूरगड येथील रेणुका माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत दर्शनानिमित्त माहूरगडावरती. त्याचबरोबर साडेतीन पीठापैकी समस्त महाराष्ट्रातील जे प्रत्येक देवस्थान आहे त्या ठिकाणी उपजीविका करणारे व्यापारी बंधू आहेत. खेळणी, प्रसाद, विविध प्रकारचे प्रसाधने त्यांचे आहेत, त्यांच्यावर पण उपासमारीची वेळ आलेली आहे. व समस्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर लाखो आंध्र प्रदेश असो, विदेशातले प्रत्येकाचे एक श्रद्धास्थान आहे. रेणुका माता मंदिर आहेत, तुळजाभवानी, आई तुळजाभवानी आहे, महालक्ष्मी आहेत. या सर्व भाविकांचे दर्शन न होण्यामुळे ल बरेचसे भाविक निराश होऊन या ठिकाणाहून जात आहेत. महाराष्ट्र सरकारला एवढीच विनंती आहे की आज लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा आणि सर्व मंदिरे खुली करण्यात यावी. ही समस्त महा भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नांदेड जिल्हा अध्यक्षाच्या वतीने विनंती करतो.
शहरातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ पीठ असलेले श्री रेणुका माता मंदिर या ठिकाणी आम्ही सर्व किरकोळ व्यापारी या ठिकाणी उपजीविका करतो, आमचा प्रपंच भागवतो. परंतु गेल्या दीड वर्षापासून या ठिकाणी पूर्णपणे मंदिर बंद आहे. त्यामुळं आमच्या व्यापारी बांधवावर उपासमारीची वेळ आहे. आम्ही शासनाला एवढीच विनंती करतो की आम्हाला कुठल्याही प्रकारे तुम्ही मदत देऊ नका, परंतु मंदिरच सुरू करा, एवढीच या ठिकाणी शासनाला कळकळीची व्यापारी बांधवातर्फे विनंती करतो.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.